साताऱ्यातील संगम माहुली या ठिकाणी एक दुर्घटना घडली आहे. अभिनेते रितेश देशमुख यांचा राजा शिवछत्रपती या चित्रपटाचे संगम माहुली या ठिकाणी चित्रीकरण सुरू आहे. या चित्रपटाचे शूटिंग पूर्ण झाल्यानंतर चित्रपटात काम करणारा एक कलाकार कृष्णा नदीत बुडाला आहे. सौरभ शर्मा असे या कलाकाराचे नाव आहे. तो डान्सर असल्याची प्राथमिक माहिती मिळत असून त्याला कृष्णा नदीतील पाण्याचा अंदाज न आल्याने पाण्याच्या डोहात हा कलाकार बुडाला आहे. यानंतर त्याचा शोध घेण्यात आला असून मात्र अंधार पडल्याने आता शोध मोहीम थांबवण्यात आली आहे. मात्र आज सकाळपासून पुन्हा या बुडालेल्या सौरभ शर्माचा शोध सुरू करण्यात आला आहे. घटनास्थळी सातारा पोलीस दाखल झाले आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.